नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा यामध्ये बघा सफाईगार व माळी या पदाकरिता जागा निघाल्या आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. त्यासोबत बघा तुम्हाला कशा प्रकारे याचा फॉर्म भरता येणार, याची शैक्षणिक पात्रता किती आहे, त्याबद्दल आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा, सविस्तर जाहिरात विहित अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा यांचे अधिकृत संकेतस्थळ जे की तुम्हाला इथे दिसून येणार, या संकेतस्थळावर दिनांक 8/4/2025 रोजी सकाळी 11 वाजतापासून उपलब्ध राहील. बघा, ही जी जाहिरात आहे तुम्हाला शॉर्ट जाहिरात आलेली होती 7/4/2025ला. आता याची सविस्तर पण जाहिरात आलेली आहे, ती मी तुम्हाला समोर दाखवतोच. आता याची जी बद्दलची जी सविस्तर जी जाहिरात आहे त्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि तुमची निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. त्याआधी बघा तुम्हाला एकूण रिक्त पदे किती दिलेली आहे, निवड यादी, प्रतीक्षा यादीबद्दल मी इथं माहिती दिलेली आहे. त्याआधी बघा तुम्हाला हा जो संकेतस्थळावरून जे म्हणजे की हे जे तुम्हाला संकेतस्थळ दिलेलं आहे यावरून तुम्ही जे अर्जाचा नमुना आहे त्यासोबत बघा ही जी संपूर्ण जाहिरात आहे त्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला त्यावरून डाउनलोड करता येत नसेल तर बघा Telegram चॅनलला मी दिलेला आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. तर बघा, उमेदवाराने सफाईगार किंवा माळी या दोन पदापैकी कोणत्याही एकाच पदाकरिता अर्ज करावा. बघा, दोन पदापैकी तुम्ही एकच अर्ज करू शकता, एवढं तुम्ही लक्षात घ्या. सफाईगारचं जर एकूण रिक्त पदे बघितलं 4 आहेत, निवड यादी 4 जणांची लागणार आणि प्रतीक्षा यादी 2 जणांची असणार आहे. आणि तुम्हाला वेतन श्रेणी इथे दिलेली आहे की 15,000 ते 47,600 एवढी दिलेली आहे. आणि माळी पदाकरिता बघा टोटल जे रिक्त पद 1 आहे, निवड यादी एकाची आणि प्रतीक्षा यादी एकाची एवढी तुम्ही लागणार आहे, बघू शकता. त्याच्या पुढे जर बघितलं आपण तर बघा जी संपूर्ण जाहिरात जी आहे ते आलेली आहे. आता संपूर्ण जाहिरातीमध्ये मी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे आणि त्यासोबतच बघा तुम्हाला निवड प्रक्रिया कशा प्रकारे तुमची होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला समोर सांगतो. चला तर बघू शकता तुम्ही की सफाईगार पदाकरिता भरती प्रक्रिया 2025 ही की सविस्तर जाहिरात जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि याची जे एंडची जे तारीख दिलेली आहे तुम्हाला इथे दिसून येणार की 23/4/2025 तारखेनंतर या कार्यालयास प्राप्त अर्ज विचार केला जाणार नाही. बघा, जे अर्ज करायची सुरुवात आहे ते 8/4/2025 पासून सुरू झालेली आहे. त्यासोबतच लास्ट तारीख जी आहे तुम्हाला 23/4/2025 दिलेली आहे. या तारखेनंतर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही, यामध्ये क्लिअरली इथे दिलेला आहे. आता यामध्ये कशा प्रकारे तुमची निवड होणार आहे आणि तुमची पात्रता काय दिलेली आहे तर बघा उमेदवार भारताचा नागरिक असावा. त्यासोबतच बघा शैक्षणिक अर्हतामध्ये जर बघितलं आपण उमेदवार किमान 7वी इयत्ता उत्तीर्ण असावा. त्यासोबत बघा ज्या कोणी विद्यार्थ्यांना 1 वर्षाचा अनुभव असेल, ज्यामध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे की नगर परिषद, नगरपंचायत यामध्ये जर तुम्हाला 1 वर्षाचा अनुभव असेल ते तुम्हाला लागेल. त्यानंतर बघा उमेदवाराची शरीरयष्टी निरोगी व सदृढ असावी, जेणेकरून त्या पदावरील कर्तव्य तो पार पाडू शकेल. उमेदवारास मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता की जो उमेदवार आहे त्याला मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलणे येणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा वयोमर्यादा जर बघितली आपण तर बघा खुला प्रवर्गासाठी जर बघितलं आपण तर 18 वर्षे किमान आहे आणि कमाल 38 वर्षे आहे. आणि जे कोणी मागास वर्ग आहे, अनुसूचित जाती जमाती, त्यांच्यासाठी बघा 18 वर्षे तर 5 वर्षे सूट आहे, म्हणजेच की 43 वर्षापर्यंत अर्ज करू शकता. आणि योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू होणार नाही. बघा 18 वर्षे किमान आहे तर जे कमाल वयोमर्यादा लागू नाही आहे, म्हणजे किती पण वयापर्यंत अर्ज करू शकता. त्यानंतर बघा पात्र उमेदवारांच्या अटी जे की बघा उमेदवाराचे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी, उमेदवार करार करण्यास सक्षम असावा.
उमेदवारास कोणतेही न्यायालय, MPSC, UPSC किंवा कोणत्याही राज्य सेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकलेले नसावे किंवा अपात्र ठरवले नसावे. जे की उमेदवारांची जी अटी आहे ते यामध्ये दिलेले आहे की ते महत्त्वपूर्ण असणार आहे. हे तुम्ही जे जाहिरात आहे संपूर्ण बघू शकता. ही जाहिरात मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता. आता बघा, अर्ज भरण्याचे शुल्क म्हणजे की तुम्हाला पेमेंट किती द्यावं लागेल, तर बघा सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क रुपये 100 म्हणजेच की बघा 100 रुपये तुम्हाला सर्व प्रवर्गासाठी जर बघितलं तुम्ही तर 100 रुपये फी इथं चार्ज केलेली आहे. जे की तुम्हाला अर्ज शुल्क हे district and session court Wardha यांच्या नावे काढलेली रुपये 100 ची पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट स्वरूपात सादर करावे व ते परिशिष्ट अ मधील अर्जासह पाठवण्यात यावा. बघा, हे जे तुम्हाला 100 रुपये ते पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्टद्वारे स्वरूपात सादर करावं लागणार आहे, जे की परिशिष्ट अ अर्जासोबत पाठवण्यात यावा, म्हणजेच की जे तुम्हाला दिलेलं आहे खाली. त्यानंतर बघा, अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदाराचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही. बघा, ज्या कोणी विद्यार्थ्यांनी जर अर्ज भरताना अर्जाची जी फी आहे ती भरली नाही तर अर्ज विचारात घेतला जाणार नाही, यामध्ये क्लिअरली दिलेलं आहे. अर्ज शुल्क ना परतावा असेल, बघा नॉन रिफंडेबल आहे, म्हणजेच की तुमची एक्झाम फी जी आहे तुम्हाला ते मिळणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, निवड प्रक्रिया तुम्हाला कशाद्वारे होणार आहे, तर बघा आलेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर अल्पसूची म्हणजेच की शॉर्टलिस्ट प्रमाणे पात्र उमेदवारांना निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. बघा, निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार, तर सर्वात आधी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या अर्जाची छाननी केली जाणार आणि त्यामधून तुमची शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट होणार आहे. त्यानुसारच तुमची जे मूल्यांकन पद्धतीची चाचणी होणार आहे. तर मूल्यांकन पद्धतीची चाचणी जर बघितली आपण तर चाळणी परीक्षा एकूण गुणांची 30 मार्काची, प्रात्यक्षिक परीक्षा 30 मार्काची, वैयक्तिक मुलाखत 20 मार्काची, निवड प्रक्रियेचे एकूण गुण जे तुम्हाला बघू शकता की 80 मार्क आहे आणि तुम्हाला 50 गुण जे ते प्राप्त करावे लागतील. त्यानंतर बघा, जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा कार्यालयास आवश्यक वाटल्यास सफाईगार पदासाठी उमेदवारांकडून प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या लक्षात घेता अल्पसूची शॉर्टलिस्ट तयार करण्याच्या उद्देशाने जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा उमेदवारांची चाळणी परीक्षा घेण्याचा अधिकार स्वतःकडे राखून ठेवत आहे. सफाईगार पदासाठी चाळणी परीक्षा घेण्यात आल्यास सदर परीक्षा 30 गुणांची असेल. सदर परीक्षेचा कालावधी 20 मिनिटांचा असेल व सदर परीक्षेचे स्वरूप प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात असेल, यामध्ये क्लिअरली ते दिलेलं आहे. आणि सदर परीक्षेमध्ये इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, क्रीडा, साहित्य, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, दैनंदिन वापरातील इंग्रजी शब्द व सफाईगार पदासंबंधित माहितीवर आधारित असेल. बघा, जे तुमची टेस्ट राहणार आहे ते कोणत्या गुणाच्या म्हणजे कोणती तुमची सब्जेक्ट राहणार आहे, तर बघा तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे की इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल संपूर्ण माहिती या आधारावर तुमची जे टेस्ट राहणार आहे. आणि बघा, ज्या उमेदवारांची छाननी केल्यानंतर बघितलं तर आपण 7 पट उमेदवारांना उपरोक्त नमूद केलेल्या प्रत्यक्ष परीक्षेकरिता बोलावले जाईल किंवा जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा यांनी चाळणी परीक्षा घेण्याचे ठरवल्यास चाळणी परीक्षेमध्ये गुण प्राप्त केल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या 7 पट उमेदवारांना खाली नमूद केलेल्या प्रत्यक्ष परीक्षेकरिता बोलवलं जाईल. बघा, एका विद्यार्थी म्हणजे एका जागेसाठी 7 पट विद्यार्थ्यांना बोलवलं जाणार, एका जागेसाठी 7 विद्यार्थ्यांना बोलवले जाणार आहे.
जे की त्यानंतर बघा तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी घेतलं जाणार. इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला जे की बघू शकता तुम्ही की 1-3 म्हणजेच की बघा गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवारांनी मिळवलेले गुणा इतकेच गुण मिळवले एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाणार. 1 पर 3 उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. म्हणजे बघू शकता की एका जागेसाठी 3 विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवले जाणार आहे. आणि ही जी सूचना आहे तुम्ही इथं बघू शकता की महत्त्वपूर्ण सूचना जे की तुम्हाला अर्जाच्या वेळी म्हणजे अर्ज भरायच्या वेळी तुम्हाला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट इथे दिलेले आहे यामध्ये तुम्ही बघू शकता. आता बघा ज्या कोणा विद्यार्थ्यांची 7वीचे जे डॉक्युमेंट मिळत नसतील म्हणजे की मार्कशीट, तर बघा त्यामध्ये तुम्हाला 10वीचे मार्कशीटचे गुण आहे ते पण तुम्हाला टाकू शकता किंवा 10वीच्या बेसवर पण तुम्ही फॉर्म भरू शकता जे काही तुमचं एज्युकेशन झालेलं असेल. त्यानंतर बघा उमेदवाराकरिता अतिरिक्त सूचना याबद्दल दिलेला आहे, संपूर्ण तुम्ही वाचून घेसाल की यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरता येणार आहे. आता बघा मी तुम्हाला अर्जाचा नमुना दाखवतो की अर्जाचा नमुना कशा प्रकारे आहे आणि अर्जामध्ये तुम्हाला काय काय भरावे लागणार. आणि एक लक्षात ठेवा की उमेदवार जो आहे तुम्ही सफाईगार किंवा माळी या दोन पदापैकी कोणत्याही एकाच पदाकरिता अर्ज करू शकता. जर तुम्ही दोन्ही पदासाठी अर्ज केले तर तुमचा एकच अर्ज जो आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा तुम्हाला अर्जाचा विहित नमुना इथे दिलेला आहे की बघू शकता तुम्ही जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा, इथं तुम्हाला पासपोर्ट साईजचा तुम्हाला इथं फोटो लावायचा आहे. सफाईगार पदासाठी अर्ज तुम्हाला इथे दिलेला आहे. माननीय महोदय, विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की मी सफाईगार या पदावर आपल्या कार्यालयात काम करण्यास इच्छुक असून माझी तपशीलवार माहिती खालीलप्रमाणे देत आहे. संपूर्ण म्हणजे उमेदवारांचे संपूर्ण नावाबद्दल इथे दिलेलं आहे, म्हणजे की बेसिक माहिती तुमची, सर्वात आधी तुमचं आडनाव, नाव आणि वडील म्हणजेच की पतीचे नाव, पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता जिथे कुठे तुम्ही राहता. त्यानंतर बघा राष्ट्रीयत्व म्हणजेच की नॅशनॅलिटी काय आहे, तर इंडियन म्हणून म्हणजे भारतीय म्हणून इथे लिहायचं आहे. उमेदवार महाराष्ट्राचा आदिवासी आहे काय, तर होय. जर तुम्ही नसाल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. दूरध्वनी म्हणजेच की मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID. बघा मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID हे खूप महत्त्वपूर्ण आहे, म्हणून हे चुकीचं भरू नये, कारण की संपूर्ण जे याच्या समोरची जी माहिती राहणार आहे तुमची ते ईमेल ID किंवा मोबाईल क्रमांकाद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर लिंग, धर्म, जात, प्रवर्ग, तुमची जन्मदिनांक, जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवारांचे वय किती आहे, तुम्हाला वर्ष, महिने किती दिवस झाले याबद्दल सविस्तर माहिती लिहायची आहे. त्यानंतर बघा उमेदवारांची वैवाहिक स्थिती अविवाहित आहे की विवाहित आहे याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. हयात असलेल्या मुलांची संख्या किंवा 28/3/2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या असल्यास जन्मदिनांक नमूद करावा. उमेदवार दिव्यांग आहे का, तर होय या नाही इथं सांगायचं आहे. त्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता जर बघितली तुम्ही तर शैक्षणिक अर्हता तुम्हाला इथे लिहायची आहे. 7वी उत्तीर्ण आहात, 7वी उत्तीर्ण आहात हा फॉर्म आहे. त्यानंतर तुमचं एज्युकेशन किती झालेलं आहे, 10वी झालेला, 12वी झालेला आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, तुम्ही संपूर्ण माहिती इथं भरू शकता. आता ज्या कोणा विद्यार्थ्यांना 10वीचे म्हणजे 7वीचे गुण माहिती नसेल तर यामध्ये बघा 100 गुणांपैकी तुम्ही 50 गुण जे तुम्हाला मिळालेले आहे ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर बघू शकता तुम्ही सफाई कामाचा अनुभव जो तुम्हाला असेल तर त्यामध्ये तुम्हाला सफाई कामाचा अनुभव संबंधित कार्याचे नाव व पत्ता, कालावधी म्हणजेच की कोणत्या दिनांकापासून कितीपर्यंत तुम्ही कामाला होते आणि एकूण वर्ष म्हणजेच की किती वर्ष तुम्हाला अनुभव आहे याबद्दल तुम्हाला इथे लिहायचं आहे.
त्यानंतर बघा इतर विशेष अतिरिक्त अर्हता तुमची काय आहे त्याबद्दल ज्ञात भाषा म्हणजे की तुम्हाला कोणकोणती भाषा लिहिता, बोलता, वाचता येते याबद्दल तुम्हाला इथे लिहायचं आहे. शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास बघा जे कोणी उमेदवार शासकीय कार्यालयात कार्यरत आहात तर त्यामध्ये तुम्हाला कार्यालयाचे नाव, धारण केलेले पद, नियुक्ती दिनांक, अर्ज करताना सदर कार्यालयाद्वारे ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त केले आहे काय हे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर बघा सफाईगार पदासाठी अर्ज करण्याकरता आवश्यक असलेल्या शुल्काच्या पोस्टल ऑर्डर, डिमांड ड्राफ्टची माहिती मूळ प्रत अर्जासोबत जोडावी, जे की तुम्हाला पोस्टल ऑर्डर नंबर, दिनांक आणि शुल्क रुपये जे की 100 रुपये आहे तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर बघा उमेदवाराविरुद्ध कोणतीही फौजदारी कार्यवाही प्रलंबित आहे का, असल्यास तुम्हाला होय नाही यावरती लिहायचं आहे. त्यानंतर बघा उमेदवार न्यायालयाने दोषी ठरवले आहे का, उमेदवार विरुद्ध शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास शिस्तभंगाची चौकशी सुरू आहे का, हे तुम्हाला संपूर्ण जे माहिती आहे तुम्ही इथं भरू शकता. त्यानंतर बघा मी प्रतिज्ञापूर्वक जाहीर करतो की वरील सर्व नमूद जे माहिती आहे ते अचूक खरी दिली असून परिपूर्ण सत्य आहे. बघा वरील जी संपूर्ण माहिती आहे ती तुम्ही खरी जे आहे तेच टाका, कारण की ज्या टाईमला तुमची चाचणी होणार म्हणजेच की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार तेव्हा संपूर्ण जे डिटेल चेक करता येतात. त्यानंतर तुम्हाला जर तुमची माहिती जर खोटी निघाली तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते, एवढी तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा इथं तुम्हाला उमेदवाराची स्वाक्षरी व नाव इथं लिहायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला परिशिष्ट म्हणजेच की बघा चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र इथे लिहायचं आहे बद्दल माहिती की प्रमाणित करतो की तुमचं नाव वगैरे, राहणार तालुका जे असेल ते, जिल्हा इथे लिहायचा. रहिवासी असून मी त्यांना मागील या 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 वर्षापासून इथे ओळखतो, त्यांची वर्तणूक व चारित्र्य चांगले आहे. तुम्हाला संपूर्ण जे माहिती आहे चारित्र्य प्रमाणपत्र जे की गावातील प्रतिष्ठित व्यक्तींचं घ्यायचं, जसं सरपंच झाले, पोलीस पाटील झाले, यांच्याकडून तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र घ्यायचे आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही तर प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे की इथं प्रतिज्ञापत्र तुम्हाला द्यायचं आहे की संपूर्ण जे माहिती आहे हे खरी आहे आणि म्हणजेच की त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण जे तुम्ही माहिती भरणार आहात त्याबद्दल तुम्हाला आणि तुमच्यावर कोणत्याही कायद्याने गुन्हा चालू नाही आहे याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती द्यायची आहे. हे अशी संपूर्ण जी माहिती आहे तुम्ही इथं भरू शकता. आणि तुम्हाला जर काही अडचण आली फॉर्म भरताना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुमची मदत करू शकतो. आणि ही जी संपूर्ण माहिती आहे तुम्ही बघितली असेलच, जर बघितली नाही तर बघा ही जी संपूर्ण माहिती आपण Telegram चॅनलला दिलेली आहे. आणि असेच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन जे जाहिराती येतात ते आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. आणि तुम्हाला जर काही फॉर्म भरताना अडचण आली आणि काही अडचण जर आली या जाहिरातीमध्ये जर काही असलं तुम्हाला प्रॉब्लेम, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तर मी तुमची मदत करू शकतो. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.